नमस्कार मित्रांनो, हा आमचा चॅनल एक महत्त्वाचा चॅनल आहे, जो सरकारच्या विविध सार्वजनिक सुविधांबद्दल माहिती देतो. या चॅनलद्वारे आम्ही सरकारची नवीन माहिती लोकांपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हालाही अशी नवीन माहिती पाहायची असेल, तर तुम्हाला या चॅनलला आताच सबस्क्राईब करावे लागेल, जेणेकरून कोणत्याही नवीन सुविधेचा कोणताही व्हिडिओ आला तर तुम्ही तो सर्वात आधी पाहू शकता. आज आपण अशाच एका सरकारी योजनेची तपशीलवार माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण कुणबी समाजासाठी असलेल्या टॉप 20 सरकारी योजनांविषयी चर्चा करणार आहोत. या योजना आपल्या कुणबी बंधू आणि भगिनींना सक्षम बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही मौल्यवान माहिती आपल्या समाजातील प्रत्येकाशी शेअर करा. चला तर मग एक एक करून या योजनांची माहिती घेऊया. 1. मुख्यमंत्री कृषी संजीवनी योजना. उद्देश: शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी पुरवठा सुरळीत करणे. फायदे: सिंचनाची उपकरणे, पाईपलाईन आणि विहीर दुरुस्तीसाठी अनुदान. 2. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. उद्देश: लहान शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे. फायदे: वर्षाला 6,000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. 3. कुसुम योजना. उद्देश: शेतीमध्ये सौर ऊर्जेचा वापर करणे. फायदे: सौर पंपासाठी अनुदान आणि अतिरिक्त वीज सरकारला विकण्याची संधी. 4. प्रधानमंत्री फसल विमा योजना. उद्देश: नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास आर्थिक मदत. फायदे: कमी प्रीमियममध्ये पिकांचे विमा संरक्षण. 5. मृदा आरोग्य पत्रिका योजना. उद्देश: जमिनीच्या आरोग्याची माहिती देणे. फायदे: शेतकऱ्यांना जमिनीच्या प्रकारानुसार खतांचा वापर करण्याची माहिती मिळते. 6. राष्ट्रीय कृषी विकास योजना. उद्देश: कृषी क्षेत्रात विकास घडवणे. फायदे: नवीन शेती तंत्रज्ञानाचा वापर, प्रशिक्षण आणि मार्गदर्शन. 7. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान. उद्देश: फळबाग लागवडीला प्रोत्साहन देणे. फायदे: फळझाडे लागवड आणि प्रक्रिया उद्योगांसाठी अनुदान. 8. राष्ट्रीय पशुधन अभियान. उद्देश: पशुधन विकासाला चालना देणे. फायदे: पशुपालन, दुग्ध व्यवसाय आणि कुक्कुटपालनासाठी आर्थिक मदत. 9. मत्स्य व्यवसाय विकास योजना. उद्देश: मत्स्य व्यवसायाला प्रोत्साहन देणे. फायदे: मत्स्यपालन आणि मत्स्य व्यवसाय संबंधित उद्योग उभारण्यासाठी अनुदान आणि प्रशिक्षण. 10. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान. उद्देश: ग्रामीण भागातील महिलांचे सक्षमीकरण. फायदे: बचत गटांना अर्थसहाय्य, प्रशिक्षण आणि कौशल्य विकास. 11. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना. उद्देश: ग्रामीण तरुणांना रोजगार उपलब्ध करणे. फायदे: कौशल्य विकास प्रशिक्षण आणि नोकरीच्या संधी. 12. प्रधानमंत्री आवास योजना. उद्देश: ग्रामीण कुटुंबांना घरे बांधण्यासाठी मदत. फायदे: घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य. 13. स्वच्छ भारत अभियान. उद्देश: ग्रामीण भागात स्वच्छता जपणे. फायदे: शौचालय बांधण्यासाठी अनुदान. 14.
जल जीवन मिशन. उद्देश: प्रत्येक घरात पिण्याचे पाणी पोहोचवणे. फायदे: पाणीपुरवठा योजनांसाठी मदत. 15. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, मनरेगा. उद्देश: ग्रामीण नागरिकांना रोजगार उपलब्ध करणे. फायदे: वर्षातून 100 दिवसांचा रोजगार. 16. राष्ट्रीय आरोग्य अभियान. उद्देश: ग्रामीण भागात आरोग्य सेवा सुधारणे. फायदे: मोफत वैद्यकीय उपचार, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि लसीकरण मोहीम. 17. एकात्मिक बाल विकास सेवा योजना. उद्देश: लहान मुले आणि गर्भवती महिलांचे आरोग्य सुधारणे. फायदे: अंगणवाडी केंद्रांमार्फत पौष्टिक आहार आणि आरोग्य सेवा. 18. शिक्षण अधिकार कायदा, RTE कायदा. उद्देश: 6 ते 14 वर्षे वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण देणे. फायदे: शाळेत प्रवेश, मोफत शिक्षण साहित्य आणि गणवेश. 19. महाराष्ट्र राज्य शिष्यवृत्ती योजना. उद्देश: आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी मदत करणे. फायदे: शिष्यवृत्ती, शुल्कमाफी आणि स्पर्धा परीक्षांसाठी सहाय्य. 20. संजय गांधी निराधार योजना. उद्देश: निराधार आणि दिव्यांग व्यक्तींना आर्थिक मदत करणे. फायदे: पात्र लाभार्थ्यांना मासिक पेन्शन. मित्रांनो, या आहेत कुणबी समाजासाठी असलेल्या टॉप 20 योजना. या योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्या जवळच्या ग्रामपंचायत, तालुका कार्यालय किंवा जिल्हा प्रशासन कार्यालयात संपर्क साधा. अधिक माहितीसाठी अधिकृत सरकारी वेबसाईट्स आणि कार्यालयांना भेट द्या. ही माहिती आपल्या कुटुंबीय आणि मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून आपल्या समाजातील अधिकाधिक लोकांना या योजनांचा लाभ घेता येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात. त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.